आपल्या आजीकडे आटपाडी येथे शिक्षणासाठी आलेल्या समर्थ अरुण ढोके, वय 12 वर्ष, मूळ राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर या शाळकरी मुलाने मंगळवारी रात्री गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. आटपाडी पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. अधिक माहिती अशी की पंढरपूर येथील समर्थ हा आटपाडी येथील मापटेमळा परिसरात आजीकडे शिक्षणासाठी राहण्यास होता. तो एका खासगी अकॅडमीमध्ये शिक्षण घेत होता. मापटेमळा येथे आजी व समर्थ असे दोघेच जण राहत होते. मंगळवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास आजी तिथूनच काही अंतरावर असलेल्या वडिलांकडे गेली होती. यावेळी समर्थ हा एकटाच घरी अभ्यासासाठी थांबला होता. दरम्यान रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास मापटेमळा येथील पाण्याच्या टाकीच्या मागे गळफास लावून घेतल्याचे दिसले. यावेळी शेजारी राहत असलेले दिनेश जाधव यांनी त्यास मयत अवस्थेत ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. याबाबत ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कारंडे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात याची फिर्याद दिलेली आहे.